तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी. तू ये ना, तू ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
हरपन मौला महान गायक किशोर कुमार यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त स्वच्छंद पुणे प्रस्तुत सलाम किशोरदा या रसिक मनाला भुरळ घालणारा किशोर कुमार यांच्या सदाबहार गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील घोले रस्त्यावरील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहामध्ये चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच ते आठ या वेळात करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये रवींद्र शाळू, प्रज्ञा गौरकर, शिल्पा ढवळे, भाविका कुलकर्णी, मनोज सेठिया, राजेंद्र कुमार, कैलास देसले या गायक गायिकांनी आपली बहारदार गीते सादर केली. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन आकाश सोळंकी यांनी केले. या कार्यक्रमाचे ध्वनी संयोजन हेमंत उत्तेकर यांनी केले, तर छायाचित्रीकरण सतीश यांनी केले. या कार्यक्रमाचे स्थिर चित्रण कबीर पटेल यांनी केले. या कार्यक्रमास पुणेकर रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व कार्यक्रम पुन्हा वन्स मोर करण्याची मागणीही प्रेक्षकांनी आयोजकांकडे भविष्यामध्ये केली.
ओ ये सुहाना समा, प्रेम की खोज में, मौज में, ओ पागल प्रेमी बन के फिरे, रिमझिम तन पे पानी गिरे, मन में लगे आग सी.
अब की सावन की घड़ी, रिमझिम तन पर पानी गिरे, मन में लगे।
जी कहो जी, रोज तेरे संग यूं ही दिल बहलाए क्या?
सुनो जी सुनो जी, समझ सक समझ बताए क्या?
कहो जी कहो जी, रोज तेरे संग यूं ही दिल बहलाए क्या?
हाँ आहा सुनो जी आहा सुनो जी, समझ सक समझ बताए क्या?
कभी कुछ कहती है, कभी कुछ कहती है, जरा नजर को संभाला।
हाय हाल कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका?
तुम तो मचल गए ओ ओ ओ,
यूं ही फिसल गए आ, आ, आ।
ऐसा ही बंगला तेरे लिए बांधू तो पाए अच्छे। अरे ऐसा ही बंगला तेरे लिए बांधू तो पाए अच्छे। कभी हाथ न आए, कभी दिल में समाए, काहे सत्यों की हरी।
दरिया किनारे एक बंगला
ए जय जो जय, अरे काशी कुठ ये पोरी, अरे जय कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई। दरिया किनारे
ऐसे तो कभी सोचा ही नहीं, ये प्यार है इतना प्यारा। आ गई है बाहों में तेरे, दिल ने यूं दिल को पुकारा। ऐसे तो कभी सोचा ही नहीं, ये प्यार है इतना प्यारा। आ गई है बाहों में तेरे, दिल ने यूं दिल को पुकारा।
तेरे जैसा हसीन, तेरे जैसा जवां, कोई महबूब कहाँ।
जाए बिना जैसे होटल, तेरे बिना मैं सजन।
कस्तूरी सा तेरा बदन, महकी महकी फिरती पवन।
ओ जाए बिना जैसे होटल, तेरे बिना मैं सजन।
कस्तूरी सा तेरा बदन महकी महकी फिरती पवन, दौड़े मेरे मन का हिरन, छूने को दम तेरा ता, ता, ता.
प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे मैंने पाले, जीने को और क्या चाहिए.
ज्या आठवणींनी, ज्या स्मृतींनी व्याकुळता आणि आनंद एका वेळेला येतात, असा हा अ, अनुभव असतो आणि तो अनुभव ही मंडळी आपल्याला देत आहे, हे खूप खूप मला छान वाटतंय. चांगलं गाणं कानातनं शिरतं, कानात शिरलं की ते हळूच मनात झिरपतं, तिथं मुरतं आणि मग ओठातून बाहेर पडतं आपल्यासुद्धा. तर श्रोत्यांचं जसं गाणाऱ्याने गात जावे, ऐकणाऱ्याने ऐकत जावे, तसं एक दिवस ऐकता ऐकता गाणाऱ्याचं कंठ घ्यावा आणि आपणही ते गात राहावं, अशी ही गाण्याचं चक्र असतं. तर आमच्या गळ्यातून आमच्या गळ्यातून सुद्धा घरी परत जात असताना किंवा इथून पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये ही गाणी गुणगुणत राहावीत, ही तुमच्या गाण्याची पावती असते.
नमस्कार, मी रवींद्र शाळू, स्वच्छंद म्युझिकल ग्रुप पुणे आणि अ, सर्व टीमतर्फे आज अ, सलाम किशोरदा हा कार्यक्रम सादर करण्यात आला. हरफन मौला किशोर कुमार यांच या- यांचा उद्या चौदा चार ऑगस्टला स्मृतिदिन, तर त्यानिमित्त हा कार्यक्रम पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रोड या ठिकाणी सादर करण्यात आला. आजच्या कार्यक्रमाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आज फ्रेंडशिप डे आहे, मित्रता दिवस आहे. तर सर्व रसिकजन जे आहेत ते आमच्या स्वच्छंद परिवाराचेच एक भाग आहेत, ते आमचे मित्र आहेत आणि आमच्यावरती, स्वच्छंद परिवारावरती प्रेम करणारी ही रसिक मंडळी, तर त्यांना एक आद आदर म्हणून किंवा त्यांचा रिस्पेक्ट म्हणून हा कार्यक्रम आम्ही आज सादर करण्यात म्हणजे सादर करण्यात यशस्वी झाला असं म्हणेल. ज्या पद्धतीनं रसिकांचा प्रतिसाद होता या कार्यक्रमाला, त्या तो प्रतिसाद लक्षात घेता असं नक्कीच म्हणावं लागेल की आजचा हा कार्यक्रम यशस्वी झाला. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागं आमच्या सर्व टीमचं नक्कीच कौतुक करावं लागेल, सर्व टीमचं अभिनंदन करावं लागेल, कारण सर्वांनीच इक्वली the best असा परफॉर्मन्स दिला आहे. नाईन्टीन एटी थ्री वर्ल्ड कपची जशी टीम होती तशी आजची आमची स्वच्छंदची टीम होती आणि सगळ्यांनी आपापल्या पर परीनं the best असा परफॉर्मन्स दिला आहे. आणि ज्या पद्धतीनं समोरून वन्समोर येत होते आणि शेवटच्या गाण्यापर्यंत लोक आपल्या आसनावरती खिळून होते, तो एकंदरीत तसा प्रतिसाद लक्षात घेता नक्कीच हा कार्यक्रम खूप छान झाला. सर्व स्वच्छंद टीमचं सगळ्यांचं मी नाव घेत बसलो तर बराच वेळ जाईल, तर स्वच्छंद परिवाराचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर जो टेक्निकल सपोर्ट म्हणजे स्टेज, त्यानंतर साऊंड, त्यानंतर चित्रीकरण, या सर्व टेक्निकल टीमचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किशोरदांचे जे आशीर्वाद आहेत ते खऱ्या अर्थानं आज रसिकांच्या प्रेमाच्या रूपानं आमच्यापर्यंत पोचले असं मी नक्की म्हणेल. खूप खूप धन्यवाद.
माझं नाव शिल्पा ढवळे आणि अम, अ, गाण्याची शौकीन तर मी आहेच आणि I T फर्ममध्ये काम करून पण अ, गाणं समहाऊ जपलेलं आहे. आणि अ, शाळू सरांनी जी ही थीम ठरवली होती स्वच्छंदतर्फे आणि ही अ, हरफन मौला जे ना त्याला नाव देऊन अगदी योग्य असं ते किशोर अ, कुमारना समर्पित केलेला आजचा जो कार्यक्रम होता, त्याच्या अ, स- त्याच्यासाठी जे काही आम्हाला श्रोत्यांकडनं अ, प्रतिसाद मिळाला आहे, जे काही सगळ्यांनी वन्समोरनी गाजवून दिला आहे शो, हे बघून आम्ही खरंच खूप स्फूर्ती आली आमच्यामध्ये आणि आम्हाला अगदी खरंच वाटतंय की अ, पुन्हा एकदा हा शो येऊ घेऊन यावा. टीम असं म्हणतीये की ऑक्टोबरमध्ये आपण पुन्हा त्यांच्या पुण्यतिथीच्या वेळेला एक अ, त्यांना पुन्हा एक ट्रिब्यूट म्हणून आपण एक शो करूयात. तर कदाचित ही टीम तुमच्यासमोर पुन्हा येईल अलॉंग विथ आकाश ऑफकोर्स, आणि आम्ही सगळे एक अ, अ, वेगळ्या प्रकारची पुन्हा धाटणीची किशोरदांची गाणी, अ, ते इतके वर्सटाईल होते किशोरदा ॲज अ ॲक्टर, डिरेक्टर आणि ऑफकोर्स सिंगर. त्यामुळे ते सगळ्यांचा त्यांचा तो जो त्यांचा जो ॲट्रिब्यूट्स होते ते सगळे घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर नक्की येऊ अ, ऑक्टोबरमध्ये पुन्हा एकदा हरफन मौला अ, स्वच्छंदतर्फे शाळू सर आणि आमची सगळी टीम. धन्यवाद.
अ, मी भाविका कुलकर्णी. आज अ, स्वच्छंदतर्फे आजचा हा कार्यक्रम किशोरदांसाठी आम्ही केला. यामध्ये अ, खरं तर माझ्या जॉनरची गाणी मी घेतली आणि अ, सगळ्यांनी एन्जॉय पण केली. इथे नाचायला खूप मजा आली. सगळ्या टाईपची गाणी झाली. डान्सिंग नंबर्सच असं नाही, सॅड सॉन्ग होते, डान्सिंग नंबर्स होते, सगळ्या टाईपची गाणी होती. आम्ही अ, खरं तर शंभर टक्क्यातले दहा टक्के पण आज दिले असतील गाणी सिलेक्शन झालं असेल असं नाही, कारण त्यांचा हे एवढा मोठा आहे की आम्ही त्यातला समुद्रातला एक थेंब आज तुमच्यासमोर साजरा केला असं मला वाटतं. आणि thank you so much. आज ऑडियन्सनी खूप छान दाद दिली आणि आम्ही खूप एन्जॉय केला. Thank you so much.
नमस्कार, मी मनोज सेठिया, अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सहशहर अभियंता आणि त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटीमध्ये महाव्यवस्थापक म्हणून काम करतो. एक पॅशन म्हणून हे हा छंद मी जोपासला आहे आणि लहानपणापासून फक्त रेडिओच फार ऐकला असल्यामुळे बरीच गाणी माहिती आहे आणि किशोर कुमारचा तर मी फॅन आहे. आणि शाळू सरांनी जी संधी दिली मला की अ, किशोर कुमारची गाणी सादर करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि तुम्ही या, तुम्ही लगेच होकार भरला त्याला आणि तुमच्यासमोर जी गाणी सादर केली. रसिक प्रेक्षकांचा विशेष मी आभार मानतो की त्यांनी ज्याप्रमाणे दाद दिली आम्हाला, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढत होता आणि जो कार्यक्रमाची जी रंगत होती ती अजून वाढतच गेली. तर किशोर कुमारच्याच शब्दामध्ये म्हणायचं म्हटलं तर दर्द भी हमें कबूल, चैन भी हमें कबूल, हमने हर तरह के फूल हार में फिरो लिए. अशा प्रकारे गाणं म्हणणारे किशोर कुमार यांना श्रद्धांजली पण देतो आणि त्यांना हॅपी बर्थडे पण म्हणतो. धन्यवाद.
नमस्कार, मी निवेदक आकाश सोळंके आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मी एवढंच म्हणेन की प्रेक्षकांचा जो उत्साह होता आणि जे प्रेम आहे किशोरदांवर, सर्वच आमच्या कलाकारांचं आणि प्रेक्षकांचं, संपूर्ण जगाचं, ते आज खऱ्या अर्थानं आम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळालं. मैं इतना ही कहूँगा जाते जाते कि हमें और जीने की चाहत न होती अगर किशोरदा आप न होते. धन्यवाद.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ताणी बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला. मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
तुला छेडून मी विसर झाले गेले सख्यारे, शरण आले तुला रे. विसर झाले गेले सख्यारे, शरण आले.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ताणी बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे. Thank you. धन्यवाद. Thank you.